नमस्कार, अ, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही असू दे, एक वेळ जरूर अ, या. अ, चार वर्षापासून आपले पेशंट रिलीफ झाले, परंतु चार वर्षामध्ये जे काही पेशंट इथे इलाज नाही घेतले, जसं की कॅन्सरचा इलाज असेल किंवा किडनीचा इलाज असेल किंवा हार्टचा इलाज असेल, असे अनेक पेशंट मेले. म्हणजे आपल्याकडे इलाज नाही घेता मेले बरं, कारण ते आले होते शेवटच्या स्टेपपर्यंत आले होते, परंतु त्याला विश्वास नाही आला. विश्वास कसा नाही आला की काय, आता मेंटॅलिटी पुष्कळशी वेगवेगळी असते प्रत्येकाच्या. परंतु मला काय म्हणायचं, हा पेशंट आला, याने जोपर्यंत माझ्याकडलं ट्रीटमेंट घेत नाही तोपर्यंत विश्वास यस या नो ते नंतरची गोष्ट आहे.
हाँ हाँ बरोबर.
बरोबर आहे की नाही? तुम्ही औषध खाल्लं तरच आहे ना सर्वात मोठी गोष्ट, पण औषध न खाताच आपलं तर्क लावणं चुकीचं आहे ना, बरोबर आहे की नाही?
हो हो हाँ
तर अशा प्रकारे काही कॅन्सरची माझ्या लक्षात आली की कॅन्सरचे जबडा काढून टाकले. अशा पेशंटला मी म्हणलो होतो की बाबा माझं ट्रीटमेंट पंधरा दिवसाचं घ्या आणि कॅन्सरचा प्रत्यक्षात जसा गड्डा झाला तसा मायनस होणार. आ, फक्त फोर स्टेप असेल, पूज भरून असेल तर गड्डा मी पाठवत असतो, पस निकलता कि नहीं, वो लास्ट स्टेप रहता, उसको मैं बोलता कि जाके गड्ढा निकाल के आ भाई, लेकिन बाद में उसका कैंसर मैं हटाने वाला अपने पास ही दवा, बीपी शुगर हर रोज की दवा खा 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 के परेशान है.
हाँ हाँ
आज तुम आए, मैं यही कहना चाहता हूँ कि वो पेशेंट कौन सी भी भारत देश भारत देश में किधर का भी रहे तो मेरे ट्रीटमेंट एक बार लेके जाओ, बाद में देखो.
हाँ
और आज मेरे पास तुम परमेश्वर से आए है ना, आंध्रा से, और क्या समस्या क्या नहीं जरा बताओ पब्लिक.
हाँ हाँ. समस्या कुछ भी नहीं, खाली एसिडिटी का समस्या है.
एसिडिटी में कितने साल से?
एक दो साल से.
दो साल से. दो साल से तुमको एसिडिटी का समस्या है.
हाँ हाँ.
क्या क्या हो रहा है उस समस्या से?
पेट में थोड़ा दर्द देता है, पेट थोड़ा गच लगता है, थोड़ा मुंह में पानी मारता उतना ही.
हाँ हाँ, पानी मारता.
हाँ.
और दो साल से परेशान होने के बाद तुम इलाज कौन सा किधर तो कर रहे होंगे ना?
आप भैंस एक दो बार गया, नांदेड़ भी गया एक दो बार.
पैसा में गए, दो बार गए, तो फिर क्या हुआ?
हाँ. कुछ भी नहीं है, वैसा जो है वैसा ही.
वैसे हुआ, वैसे हुआ है कि नहीं?
हाँ.
अभी तुम मेरा वीडियो देखे है कि नहीं, यूट्यूब पर देखे, तभी ये वीडियो देखने के बाद मेरे पास आई, सही बात है ना?
हाँ. हाँ. आया. हाँ सही.
अभी तुम मेरा इलाज लेने वाले हो, सही बात है ना?
हाँ हाँ.
ठीक है, कोई बात नहीं. अभी मैं बाद में और कुछ बहुत सारी समस्या है तुम्हारे अंदर, वो हम देखेंगे, मशीन के ऊपर भी देखेंगे तुमको और क्या है.
ठीक है ठीक है.
अब जब तक मेरा इलाज नहीं लोगे तब तक तुम्हें समझ में कैसी बात आ जाएगी, बराबर है कि नहीं?
हाँ. नहीं समझता ना. हाँ बराबर.
तुम्हारा भाई मुझे फ़ोन किया था कि हमारा भाई उधर नांदेड़ में गया, इधर गया, उधर गया.
हाँ.
अभी मेरे सब वीडियो देखो, सब इधर उधर जाके मेरे पास आ रहे वो, लेकिन अच्छे हो रहे.
हाँ हाँ
अभी जो नहीं बे- बेअकल है समझो, जो पेशेंट बेअकल बोले तो आ, उन्हें अंदाज लगा रहा है इसके पास क्या कम होगा. अरे भाई, ये ट्रीटमेंट विदेश का ट्रीटमेंट है.
हाँ.
और दूसरी बात है, अपन आयुर्वेदिक से उलस का इलाज अच्छा कर रहे हैं. हाँ, अभी ठीक है, तुम्हारा इलाज हम देख करेंगे, कोई बात नहीं.
ठीक.
आज हमारे तुम्हारे साथ में जो हमारे नज़दीक आए हैं सरकुंडे साहब, साहब तुमचा इलाज कसं होता? दाता संदर्भात होत्या तुम्ही, कसा इलाज झाला?
माझ्या अगोदर दात दुखत होते, थंड खाता येत नव्हतं किंवा कडक कुठली वस्तू खाता येत नव्हती.
हां हां हां,
पण आता कुठलाच त्रास नाही, एकदम चांगलं टकाटक झाले.
चांगलं. आता औषध संपलं का आपलं?
हो, संपलेला आहे.
संपलेलं आहे की नाही? बरं. आता हे पाहिजे, अशा प्रत्येकाच्याच प्रतिक्रिया आहेत. एखादी पेशंट जो आमचा अनुभव आहे, त्यांना आम्ही जे पथ्य सांगलं त्याचं पालन न करत असल्यामुळं त्याला ते बिमारी नंतर डबल बी होऊ शकते. बरं, पथ्य बी पालन करावं लागते. आता ही पेशंट अन्न आपल्याकडे तक्रार नाहीत सरासरी पेशंटच्या आणि चांगल्या प्रकारे इलाज आहे. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही नांदेड ते सुलतानपूर लकवा बिमारीसाठी सुलतानपूरचे जाणारे पेशंट आता, पण त्याच्या पूर्व लकवा होऊ नये किंवा हार्ट अटॅकचे झटके यायले लोकांना, हे झटके न येण्याच्या पहिलेच आपल्याकडे झटका येते किंवा नाही येते ते आपण औषध त्याचं देतो. आणि दुसरा स्टेप असेल त्याच्यासाठी आपलं औषध त्याला ते झटका गायबच करून टाकते. तर असेही पेशंट तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमचा इलाज कसा होणार? तर्क घरून लावू नका, घरून तर्क अजिबात लावू नका. तुमचा इलाजाशी मतलब ठेवा, मला एवढं म्हणायचं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही माझ्याकडं औषध वगैरे घेत नाही, दवा वगैरे घेत नाही, तोपर्यंत तुमचा शहाणपणा माझ्यासाठी किंवा पब्लिकसाठी मूर्खपणाचा असते. इतकंच बोलतो, जास्त बोलत नाही. कारण कसं आहे, अं, काही लोक वेगवेगळे विचार करत असतात. त्याच्यामुळं ॲलोपॅथिकमध्ये आता यांनी ॲलोपॅथिकमध्ये गेले वगैरे, काय तिथे जाऊन वगैरे तुम्ही जा ना, आम्ही म्हणत नाही, परंतु एकदा आमच्याकडे या. इतकंच बोलतो. धन्यवाद. अं, जय हिंद, वंदे मातरम, जय हिंद. पण बिमारी कोणती बी असू द्या, कोणतीही बिमारी माझ्याकडे आणा, कोणतीही असू द्या. धन्यवाद.